नमस्कार मंडळी, तणनाशकासोबत कीटकनाशक वापरता येतं का? सुरुवातीला आम्ही जेव्हा तणनाशकासोबत सोयाबीनच्या कीटकनाशक शिफारस करत होतो तेव्हा अनेक व्यक्तींनी त्याचा विरोध केला. मात्र आता ते सगळे लोकंसुद्धा सांगतात की तणनाशकासोबत कीटकनाशक वापरा. त्यामुळं सोयाबीनला आपण उगवण पश्चात जे तणनाशक फवारतो त्यामध्ये कीटकनाशक रेंज किंवा राउडी, रेंज किंवा राउडी हे पंधरा मिली प्रतिपंप किंवा दीडशे मिली प्रति एकर जर आपण वापरलं, तणनाशकाच्या पंपात जरी ते औषध टाकलं, कीटकनाशक टाकलं तरी त्याचा विपरीत परिणाम होत नाही. उलट या कीटकनाशकामुळं खोडमाशी, चक्रीभुंगा, सुरुवातीची रस शोषक करणारी कीड आणि आळ्यासुद्धा नियंत्रित होतात. त्यामुळं सोयाबीनच्या तणनाशकामध्ये कीटकनाशक वापरायला काही हरकत नाही. मात्र कापसाच्या तणनाशकामध्ये कीटकनाशक वापरू नका, कारण कापसाचं तणनाशक हे थोडासा कापसाला झटका देते. त्यामुळं आपण कीटकनाशक वापरलं तर मुद्दाम त्या झाडावर जास्त फवारू आणि त्या झाडाला जास्त शॉक लागू शकतो. त्यामुळं कापसाच्या तणनाशकासोबत कीटकनाशक वापरू नका. मात्र सोयाबीनच्या तणनाशकासोबत, मक्याच्या तणनाशकासोबत आपण रेंज किंवा राउडी हे वापरू शकतो. जर आळीचं प्रमाण जास्त असेल तर राउडी हे कीटकनाशक वापरा, आळी कमी असेल तर रेंज वापरू शकता. धन्यवाद.